माझ्या सर्व मैत्रिणींचे Avanti Fashion या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणखीनही तुम्ही जर Avanti Fashion या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि कमेंट्स करायलाही विसरू नका. सर्वप्रथम मी बंद बाजूने बाहीची उंची ही 8 अधिक 1 इंच म्हणजे 9 इंच घेतलेली आहे. त्यानंतरून दंडघेर हा 5.5 अधिक 1.5 इंच याप्रमाणे घेतलेला आहे. तुम्हाला स्क्रीनवर सर्व मापे दिसतच असतील. बाहीची घडी ही मी 8.5 इंचाची घेतलेली आहे आणि मोंढा खोली जी आहे आपली तर ती 2.5 इंच आपण घेत असतो, पण या बाहीमध्ये मी मोंढा खोली ही 3 इंच घेतली, कारण बाहीची उंची ही 6च्या पुढे जर असेल तर मोंढा खोली ही 3 ते साधारणतः 3.5 इंचापर्यंत टाकावी.
स्लीव्ज ही व्यवस्थितरित्या आपल्याला कट करून घ्यायची आहे. कट करताना आपल्याला वरचा आकार जो आहे, जो मुंड्याचा आपण 2 आकार देतो, तर त्या 2 आकारामध्ये जो वरच्या बाजूचा जो आकार असतो तर तो आकारावर आपण स्लीव्ज कट करून घेणार आहोत. तर बऱ्याचदा असं होतं, शिवताना किंवा कटिंग करताना तुमची स्लीव्ह जी आहे तर ती एकाच बाजूची होते, उजव्या किंवा डाव्याच बाजूची होते. तर ती चूक आपली होऊ नये म्हणून त्यासाठीची मी तुम्हाला सोपी पद्धत ह्या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. तर व्हिडिओ स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत बारकाईने पाहायचा आहे. तर पहा, स्लीव्हचा आकार देताना एक वरचा आणि एक आतला याप्रमाणे आपण आकार देतो. तुमच्या लक्षात आलं असेल आता. तर आतला आकार जो आहे तर तो मी कट करत नाही. तर तो आकार कधी कट करायचा तेही तुम्हाला मी सांगते. हे पहा, स्लीव्ज मी ओपन करून दाखवते आहे. नवीन शिकणाऱ्यांनीही हा व्हिडिओ बारकाईने पाहायचा आहे की स्लीव्हचा जो आकार आहे तर तो कट करताना आपण वरचा आकार कट करायचा आहे, आतला आकार जो आहे तर तो कट करायचा नाही आहे, तो आपण नंतरून कट करणार आहोत. म्हणजे तुमची स्लीव्ह जी आहे तर ती दोन बाजूच्या होण्यासाठी म्हणजे उजवी आणि डावी होण्यासाठी नक्की मदत होईल. तर आपल्याला स्लीव्हचा वरचा आकार कट करायचा आहे, आतला आकार हा कट करायचा नाही आहे. मोंड्याचा छोटा आकार जो असतो, आतला आकार जो असतो तर तो समोरच्या साईडने जोडला जातो आणि मोठा आकार जो असतो तर तो मागच्या बाजूने जोडला जातो. तर व्हिडिओ फक्त बारकाईने तुम्ही व्यवस्थित पाहायचा आहे आणि त्याप्रमाणे मी चार्ट पेपरच्या साईजनुसार मी अस्तर कट करून घेतलेलं आहे अगोदर. कधीही तुम्ही अस्तरवर जर डायरेक्टली माप टाकत असाल तर लक्षात घ्यायचं आहे की त्यावर आकार आपल्याला कट करायचा नाही आहे, किंवा तुम्ही पेपरवर जर टाकत असाल तर पेपरवरही करतो तो आकार कट करायचा नाही आहे. त्यानंतरून ह्याच मापाप्रमाणे म्हणजे अस्तरच्या साईजनुसार आपल्याला कपडा देखील कट करून घ्यायचा आहे. तुमचा ब्लाऊज पीस असू द्या किंवा आणखीन कुठला पीस असू द्या तर तोही त्यावरही तुम्ही आकार हा कट करायचा नाही आहे. तर तो केव्हा कट करायचा तेही तुम्हाला मी सांगते, कारण बऱ्याच जणांचं असं होतं की स्लीव्जचा आकार देताना ती उजव्या बाजूची किंवा डाव्या बाजूची होती किंवा त्यामध्ये काहीतरी चुका होतात आणि स्लीव्ज एक तर हाईटला खूप कमी होऊन जाते. तर त्या चुका आपल्या होऊ नये किंवा आपला ब्लाऊज शिवण्यासाठी जास्त वेळ जाऊ नये त्यासाठीचा हा छोटा व्हिडिओ मी बनवलेला आहे.
मी दोन बाजूच्या दोन ह्या स्लीव्ज करून घेतलेल्या आहेत. पहा, अस्तर डबल सिंगल अस्तर आहे आणि कपडा असं हे डबल होतं आपलं. तर मी हे पहा याप्रमाणे दोन्ही आकार टाकून घेते. <clears throat> यामध्ये फक्त कपडा आपल्याला उलटा किंवा सोयीचा पाहायचा आहे. तर यात पहा तुम्ही जी सरळ बाजू आहे तर ती अस्तरवर टाकणार आहात. आता हा माझा ब्लाऊज पीस जो आहे तर तो मागच्या बाजूने आणि पुढच्या बाजूने दोन्ही बाजूने सेम कलर आहे, कुठेही डिझाईन नाही आहे. तर लक्षात घ्यायचे तुमची जी सरळ बाजू आहे तर ती अस्तरवर टाकायची आहे. म्हणजे ही खालची जर शिलाई आपण हे पहा तुमच्या लक्षात आलं असेल, ही अर्धा इंचाची जेव्हा शिलाई देतो अस्तरचं ब्लाऊज शिवताना तर त्यावेळेस हा कपडा फोल्ड करतो, त्यानंतरून आपण ही याप्रमाणे प्रेस टिप देतो. तर ही प्रेस टिप दिल्यानंतरून तुमची सरळ बाजू जी आहे तर ती वरच्या बाजूने येते. तर हेही लक्षात घ्यायचं आहे. त्यासाठी तुम्ही आकार कट जर केलेला नसेल तर तुम्हाला सोपं जाईल. प्रेस टिप ही देऊन झाल्यानंतरून पहा आपण स्लीव्ह सरळ करणार आहोत. यामध्ये जर घड्या असतील किंवा काय तर ह्या सुरकुत्या आपण व्यवस्थित करून स्लीव्ज ही तिन्ही बाजूने आपण जोडून घेणार आहोत, कारण आपली दंडघेराच्या साईडने स्लीव्ज आपली जोडून झालेली आहे. आपण रेग्युलरली जोडतो अशी. आता तिन्ही बाजूने मी शिलाई देऊन घेणार आहे. आतमध्ये झोळ येऊ द्यायचा नाही आहे स्लीव्ज जोडताना. अगदी सफाईदारपणे आपल्याला ही स्लीव्ज जोडून घ्यायची आहे. अस्तर हे तुमचं योग्य मापावर कट झालेलं पाहिजे आणि अगदी कट टू कट व्यवस्थितरित्या कट करत जायचं. पण ज्यावेळेस तुम्ही कपडा कट करता तर कपडा कट करताना थोडासा तो प्लसमध्ये कट करत जायचा, कारण बऱ्याचदा असं होतं की स्लीव जोडताना किंवा इतरही कुठला पार्ट जोडताना तो कमी जास्त प्रमाणात होऊ शकतो. तर अशा वेळेस आपण कपडा जर आपला एक्स्ट्रा जर असला तर तो पहा अशा पद्धतीने आपल्याला नंतरून कट करून तो अस्तरच्या साईजनुसार करता येतो. तर हे नेहमी लक्षात ठेवायचं आहे की कपडा हा थोडासा एक्स्ट्रामध्ये कट करत जायचा आणि अस्तर हे कट टू कट कट करत जायचं. हा स्लीव्हचा आकार जो आहे तर तो व्यवस्थित आपण कट करून घेतलेला आहे. तर याप्रमाणे आपली एक स्लीव्ज तयार झालेली आहे. तर याच पद्धतीने आपण दुसरी देखील स्लीव्ह जी आहे तर ती तयार करून घेणार आहोत आणि त्यानंतरून आपण हे काठ लावणार आहोत. काठ लावताना पहा मी अगोदरच साडीचा काठ बाजूला काढून घेतलेला होता आणि तो सेंटरवर कट केलेला आहे. तर सेंटरवर कट करून लावताना काठाची बाजू काठाच्या साईडला ही व्यवस्थितरित्या पाहून घ्यायची आहे. तर पहिले खालच्या बाजूने शिलाई मारून घेणार आहोत. शिलाई मारताना शक्यतो त्यावर मॅचिंग धागा तुम्ही वापरत जा, कारण बऱ्याचदा बॉर्डरला हा आपला क्रॉस मॅचिंग असतं किंवा वेगळा कलर असतो, तर त्यावेळेस तोच धागा तिथे यूज करत जायचा, म्हणजे फिनिशिंगला खूप फरक पडतो आणि ब्लाऊजही खूप छान दिसतं तुमचं. ते साईडला पहा थोडंसं फोल्डिंग करत जायचं, म्हणजे तुमचे धागे जे आहेत तर ते धागे निघणार नाहीत. आता लेस ही आपली स्लीव्जला लावून झालेली आहे.
हिला चारही बाजूने व्यवस्थितरित्या स्टिच करून घेतलेलं असलं की तुमची स्लीव्ज निघत नाही आणि त्याचे धागेही निघत नाहीत. एक स्लीव्ज आपली आता पूर्णतः रेडी झाली आहे, ती अगदी सेंटरवर आपण लावून घेतली आहे. तर आता आपण दुसरी बाही जी आहे तर ती कशा पद्धतीने जोडायची तेही पुन्हा पाहू. सरळ बाजूवर मी अस्तर टाकलेला आहे, म्हणजे थोडक्यात सरळ बाजूवर मी अस्तर टाकून तिला पुन्हा खालच्या बाजूने दंडघेराच्या बाजूने अर्धा इंच मी शिलाई देऊन त्यानंतरून त्यावर प्रेस टिप देणार आहे या पद्धतीने. म्हणजे आता सरळ बाजू माझी उजव्या बाजूला आली आहे आणि अस्तर डाव्या बाजूला. आपण पहिली स्लीव्ज ज्या पद्धतीने जोडली होती त्याच पद्धतीने आपण दुसरी स्लीव्ज जोडून घेणार आहोत. दोन्ही स्लीव्ज सेम आणि सारख्याच पद्धतीने जोडून घ्यायच्या आहेत, कुठेही चूक न करता. शक्यतो शिलाई देताना व्यवस्थितरित्या तुम्ही शिलाई देत जा. आता साईडनं बॉर्डरला आपण शिवून घेणार आहोत, अस्तर आणि कपडा जोडून घेणार आहोत स्लीव्हचा. तुम्ही हा जो व्हिडिओ शेवटपर्यंत जर पाहिला तर तुमच्या लक्षात येईल तुमची उजवी बाजू आणि डावी बाजू पूर्णतः वेगवेगळ्या तयार होतील. अशा छोट्या छोट्या पद्धती असतात किंवा या टिप्स असतात की त्या व्यवस्थित जर फॉलो केल्या तर तुमचं ब्लाऊज चुकणार नाही आणि शिवताना जास्त वेळही तुमचा जाणार नाही. अगदी कमी वेळामध्ये ब्लाऊज शिवून होतं. कपडा आणि अस्तर हे दोन्ही आपलं जोडून झालेलं आहे व्यवस्थित. एक्स्ट्राचं माप जे आहे ते आपण कट करून घेणार आहोत, कारण कधी सुळसुळे हे कपडे असतात तर थोडेसे ते प्लस मायनस होतात आणि हे पहा असं कमी जास्त प्रमाणात जर झाले तर ते नंतरून आपल्याला एकसारखे करून घ्यायचे आहेत. काही काही कपडे स्ट्रेच होतात त्यामुळे ते एक्स्ट्रा दिसतात. आता यावरही आपण लेस लावणार आहोत. लेस लावताना आपण ही सेंटरला लावायची आहे. सगळ्यात अगोदर खालच्या बाजूने आपण पहिली स्लीव जशी तयार केली त्याच पद्धतीने आपल्या दोन्ही स्लीव ज्या आहेत त्या सम प्रमाणात किंवा सम आकारात तयार झालेल्या आहेत. कुठेही त्याला मुंड्याचा दुसरा जो आकार असतो जो आतल्या बाजूने देतात तो आकार कुठल्याही प्रकारे दिलेला नाहीये. तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा, नक्कीच तुमची स्लीव जी आहे तर ती चुकणार नाही आणि अगदी व्यवस्थित येईल. बऱ्याच जणांची अशी जमलिंग होती की स्लीव्ज एकाच बाजूची होती किंवा शिवताना उजवी किंवा आणि डावी बाजू ही तयार होत नाही आणि त्यामुळे आपला बराचसा वेळ जातो. हे पाहता सरळ बाजू सरळ बाजू दोन्ही स्लीव्ज व्यवस्थित शिवून झाल्याच्या नंतरून आपण आतल्या जी बाजू आहे म्हणजे सरळ बाजू जी आहे तर ती एकमेकांवर टाकून आतल्या साईडने घेतलेली आहे. या पद्धतीने तुम्ही व्हिडिओ जर बारकाईने पाहिला तर लक्षात येईल की मी आतल्या बाजूला हा आकार आपल्या आतमध्ये घेतलेले आहेत. याचा सेंटर पॉईंट काढून घ्यायचा आहे कारण आकार देण्यासाठी सेंटर पॉईंट हा खूप महत्त्वाचा असतो. आता यानंतरून आपण आकार देणार आहोत. स्लीव्हचा आतला जो आकार आहे जो आपल्याला एक्स्ट्रामध्ये कट करायचा आहे तर तो आकार आपण देऊन घेणार आहोत.
हे पहा, या पद्धतीने तो आकार द्यायचा आहे तुम्हाला. पूर्ण स्लीव्ज तयार झाल्याच्या नंतरून, लेस लावल्याच्या नंतरून आपण आतल्या बाजूने सरळ बाजू जी आहे स्लीवची, जी वरच्या बाजूने येते तर ती आतल्या साईडने आहे आपली, दोन्ही बाजूने खालची साईड आणि वरच्या साईडने अस्तर आहे. आणि त्यानंतरून आपण हा आकार देऊन हा आकार कट करून घेणार आहोत. तुमच्या लक्षात आलं असेल तर शिवल्यानंतरून तुमची ही स्लीव्ज जी आहे तर ती दोन बाजूच्या दोन तयार होतात. ही अतिशय सोपी पद्धत आहे की दोन बाजूच्या दोन उजवी आणि डावी स्लीव्ज तुमची तयार करायची. आकार आपला आता मोंड्याचा कट करून झाला आहे. हे पाहता, उजवी बाजू आणि डावी बाजू या पद्धतीने आपली तयार होती. अतिशय सोपी पद्धत आहे, तुम्ही ती नक्की ट्राय करून पहा आणि कमेंट्समध्ये मला नक्की सांगा की व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी किंवा लेटेस्टचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका तुम्ही. स्लीव्हजचा आतला आकार जो आहे तो कट केल्याच्या नंतरून त्यावर आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे, नाहीतर बऱ्याचदा शिवताना आपला कपडा जो आहे तर तो खालीवरही होऊ शकतो. तर ही स्लीव्ज दोन्ही बाजूची आपली व्यवस्थितरित्या जोडून घ्यायची आहे अस्तरला. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, बेल बटनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजे लेटेस्टचे जे व्हिडिओ आहेत तर ते तुम्हाला नोटिफिकेशन मिळत जाईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.